बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी ॲडमिट करण्यात आलेल्या छाया गणेश पांचाळ या महिलेचा प्रसूतीनंतर दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना तेरा एप्रिल रोजी घडली होती. मात्र हा मृत्यू वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. त्यानंतर या प्रकरणाची चौकशी लागली होती. मात्र अद्यापही या प्रकरणी कोणत्याही वैद्यकीय अधिकारी तथा कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात आली नाही. यामुळे आता मयत छाया पांचाळ यांच्या पतीसह नातेवाईक आक्रमक झाले असून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. दरम्यान चौकशीअंती जो अहवाल आला आहे तो आम्हाला दाखवण्यात यावा, यातील दोषी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, त्याचबरोबर या सर्वांना पाठीशी घालणाऱ्या जिल्हा शल्यचिकित्सकांवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
अ, छाया गणेश पांचाळ यांचा मृत्यू झालेला आहे. ही दुर्दैवी घटना आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये ह्या गोष्टी वारंवार होतात. आम्ही वारंवार त्याचा पाठपुरावा करतो, जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे कुठेही थांबत नाही. तेरा एप्रिलला छायाला छाया पांचाळ यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलेलं होतं डिलिव्हरीसाठी. त्यांच्या डिलिव्हरी झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली, सगळे आनंदी होते. आनंदाचं वातावरण असताना ज्यावेळेस ब्लडिंग व्हायला लागली, त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना सांगितलं की ब्लडिंग खूप व्हायला लागली, तुम्ही लक्ष द्या डॉक्टरांना. परंतु त्यांनी लक्ष न दिलं, हलगर्जीपणा केला आणि त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
ते जी माझ्या मालकिनीच्या बाऱ्यात जी ह्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे ना, त्यांना ही कारवाई व्हायलाच पाहिजे, हे असे आमची भावना आहे. तिथं आम्ही सिव्हिलमध्ये ज्यावेळेस मालकिनीचं ब्लड जास्त चाल जाताना आम्ही त्यांना सांगितलं, तर त्यावेळेस आम्हाला नर्स डॉक्टर यांनी आम्हाला जरा आडवतेड आरोतुऱ्याची भाषा केलेली आमच्या सासूबाईंना. तर त्यांनी आरोतुऱ्याची भाषा करून जे काय आम्ही म बोलत होतो त्यांनी आमच्याकडं काहीही लक्ष नाही दिले दिलं नव्हतं दिलं नव्हतं. आणि जे आम्हाला बाळाला कुठं लाव, इकडं काय हे आणा ते आणा म्हणून लावलं, त्यांनी पाठवलं. त्यावेळेस त्या तिला ऑक्सिजन लावला. ऑक्सिजन लावल्याच्या पुढं त्यांनी असली कसलीही त्यांनी तिची दखल घेतलेली नाही. त्यावेळेस तिचा मृत्यू झाला. हात असे वळून गेले तिचे, अख्खं ब्लड गेल्याच्या नंतर.